सांगली सुंदरनगर वेश्या वस्तीत मुली वाचवा, मुली शिकवा असा संदेश देत फ्रेंडशिप डे साजरा करण्यात आला. फ्रेंडशिप डे फक्त कॉलेज महाविद्यालयापुरता मर्यादित आहे असे बोलले जाते. मात्र स्वतःचे शरीर विक्री करून आपले अधिकार आणि आपल्या भावना दाबून ठेवणाऱ्या सांगलीतील वारांगणांना मुलींना निर्भय बनवण्याचे काम सुंदरनगरमध्ये सुरू आहे. वेश्या महिला एड्स निर्मूलन केंद्राच्या अध्यक्ष अमीर अभिषेक दीपक चव्हाण यांच्या पुढाकाराने सांगलीच्या बदनाम गल्ली समजल्या जाणाऱ्या सुंदरनगर वेश्यावस्तीत सुद्धा फ्रेंडशिप डे साजरा करण्यात आला. यावेळी या वस्तीतील वारांगणा मुलींनी एकत्र येऊन एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधून आजारापासून आणि विविध रोगांपासून दूर राहण्याच्या शुभेच्छा दिल्याच शिवाय सामाजिक बांधिलकी जपत वारांगणा मुलींनी एकमेकांना मुली वाचवा, मुली शिकवा तसेच स्वच्छ सांगली सुंदर सांगली असा संदेश देत फ्रेंडशिप डे साजरा केला. यावेळी वेश्यावस्तीत साजरा केलेल्या फ्रेंडशिप डेमुळे येथील मुलींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
सुंदरनगरमध्ये आज फ्रेंडशिप आहे, त्याबद्दल आम्ही सगळी मित्रांनी फ्रेंडशिपमध्ये राहते.
संपूर्ण देशभरामध्ये आज फ्रेंडशिप डेचा उत्साह आहे. सर्वत्र फ्रेंडशिप डे साजरा होत आहे. सांगलीच्या सुंदरनगर वेश्यावस्तीमध्ये अनोख्या पद्धतीनं फ्रेंडशिप डे आम्ही साजरा केलेला आहे. आमच्या सर्वच वस्तीतील मुली महिलांनी एकत्र येऊन आज हा फ्रेंडशिप डे अनोख्या पद्धतीनं साजरा केलेला आहे. अनोखी पद्धत म्हणजे फ्रेंडशिप डेच आम्ही साजरा केला, मात्र या निमित्तानं मुली वाचवा हा संदेश आमच्या या सर्व मुलींनी दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्ही सांगली शहरामध्ये राहतो आणि सांगली शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर असा संदेशसुद्धा आमच्या सर्व मुलींनी दिलेला आहे. आपल्या मुलींना वाचवा, आपल्या मुलींना शिकवा आणि आपल्या मुलींना मोठं करा असा हा मोठा सामाजिक संदेश देत या सर्व मुलींनी आज एकत्र येऊन या ठिकाणी फ्रेंडशिप डे साजरा केलेला आहे.